राहुरीत अंत्यविधी दरम्यान दोन गटात सिनेस्टाईल तुफान हाणामाऱ्या. राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी शेकडो तरुणांचं पाचारण. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या मानोरी इथं भर दुपारच्या सुमारास दोन गटात सिनेस्टाईल लाता बुक्क्यांनी व लाकडी दांड्यांनी तुफान हाणामाऱ्या झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत एक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला सुरुवातीला राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. परिस्थिती गंभीर असल्या कारणानं त्याला अहिल्यानगर येथील रुग्णालयात हलवण्यात आलं असल्याचं समजलंय. राहुरी तालुक्यातील मानोरी इथं 31 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1:45 दरम्यान एक अंत्यविधी जात होता. त्यावेळी दोन समाजातील काही तरुणांमध्ये शाब्दिक वाद झाला. अंत्यविधी झाल्यानंतर दोन गटातील अनेक तरुण समोरासमोर आले. त्यावेळी एका गटानं अमजद मेहबूब शेख वयवर्ष 38 राहणार मानोरी या तरुणाला लाता बुक्क्यांनी व लाकडी दांड्यानं बेदम मारहाण केली. यावेळी अमजद शेख या तरुणाच्या डोक्यात गंभीर दुखापत झाल्यानं त्याला राहुरी येथील रुग्णालयात नेण्यात आले. अमजद शेख हा गंभीर जखमी असल्यानं पुढील उपचारासाठी त्याला अहिल्यानगर इथं रुग्णालयात हलवण्यात आलंय. घटनेनंतर अनेक तरुणांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यासाठी गर्दी केली होती. या घटनेनंतर मानोरी गावात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेबाबत रात्री उशिरा राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र या घटनेमुळं तालुक्यात मोठी खळबळ उडाली होती. INDIA NEWSR7साठी राजेंद्र उंडे, राहुरी.